नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप दिवसानंतर शूट करतोय. तर आज आगळा वेगळा व्हिडिओ. रोजच्या रोज आपले टेम्पल व्हिडिओ असतात, पण आज वेगळा व्हिडिओ शूट करायचा आहे. तर काय आहे व्हिडिओ तो आपण पाहूयात. तर तुम्ही या बाजूला बघू शकताय, इथं हे मधमाशांचं पोळं आहे. हे गेली 2 महिन्यापासून इथं आमच्या शेतामध्ये बसलं आहे. तर हे साध्या मधमाशा आहेत, जेमतेम इतक्याशा साईजचं हे छोटं आहे आणि या माशा तशा उग्र नसतात, फारशा चावत नाहीत किंवा मोठ्या मधमाशांच्या सारख्या पाठलाग वगैरे करत नाहीत. तर म्हणून काही लोक जे असतात ते यांना काढण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये जेमतेम 100 mlच्या आसपास आपल्याला मध भेटतो. पण आम्ही आमच्या शेतामध्ये जर असं पोळा असेल तर आम्ही ते काढत नाही. याचं कारण का, तर ते उपद्रव करणारं नसते, आणखी त्यातून बेनिफिट फारसा मध भेटत नाही. त्यामुळे आम्ही मधमाशा कधी अशी पोळी जर असतील तर आम्ही काढत नाही. आणि ही पोळी साधारण छोट्या रोपट्यावर वगैरे बसलेली असतात, उंच झाडावरती फारशी कमी असतात किंवा जिथं छोटी रोपटे असतात त्या ठिकाणी अशी पोळी असतात. तर हे शेतात राखण्याचं कारण म्हणजे, तर शेतकऱ्यांचा जसा आपण गांडूळ मित्र म्हणतोय त्याच पद्धतीनं या मधमाशासुद्धा शेतकऱ्याचा मित्र आहेत, पण त्याकडे फारसं गांभीर्यानं बघितलं जात नाही. याचा फायदा शेतामध्ये हे पोळा असण्याचा फायदा म्हणजे काय, तर आपल्याला जे आपण पालेभाजी किंवा जी फुलवर्गीय आपण पिकं लावतोय तर त्यामध्ये परागीभवन करण्याचं काम करतात आणि परिणामी पीक चांगलं येते. त्यामुळे ही शेतात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुमच्या शेतामध्ये असं छोट्या साईजचं जर पोळा असेल तर तुम्ही काढू नका. समजा तुमच्याकडे वांगी किंवा चवळी, दोडका, त्याचबरोबर जी फुलवर्गीय पिकं आहेत त्यांच्या शेजारी हे जर पोळा असेल तर अजिबात काढू नका, कारण हेच परागीभवन करण्याचं काम करते. त्यामुळं छोट्या साईजचा जर पोळा असेल तर अजिबात काढू नका. चांगलं उत्पन्न आणि फुलधारणा फळधारणा चांगली राहते. त्यामुळे ही मधमाशांचं पोळा असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघू शकताय मी इथं किती जवळ उभारलो याच्या. हे पहा, इतक्या जवळ जाऊनसुद्धा ते आपल्याला चावण्याचा प्रयत्न करत नाही. तर बघू शकता.
तर अशा किती माश्या आहेत यावर, हजाराच्या वरती मधमाशा असतील. तर या आजूबाजूच्या भागातल्या जवळजवळ आपण 1 किलोमीटरच्या परिघामध्ये जाऊन मध गोळा करून आणून यामध्ये साठवत असतात. त्यामुळे ते तेवढ्या भागातील पिकांना याचा फायदा होतो, जी फुलवर्गीय पिकं वगैरे आहेत त्यांना. त्यामुळं हे जिथं असेल तिथं छोट्या स्वरूपाचं हे मधमाशीचं पोळं असतं, हे तुम्ही कायम जतन करून ठेवा. याचा कालावधी खूप कमी असतो आहे, 3 ते 6 महिनेच फक्त हे राहतं एका ठिकाणी, त्यानंतर ते दुसऱ्या ठिकाणी जाते. त्यामुळं याला उपद्रव न करता ते शेतात राहिलेलंच बरं आहे. तर अशा पद्धतीनं हा माझा छोटा व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि असंच आपण सृष्टीचं रक्षण करत राहूयात. या व्हिडिओच्या माध्यमातून हा मी संदेश देतो आहे आणि अशा पोळ्यांचं तुम्ही निश्चित संरक्षण करा. तर हा छोटा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आता आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.